2-3 दिवस पाऊस कमी झाला आहे. हा सप्टेंबर महिना आहे. 10 तारखेपासून पाऊस कमी झाला आहे. आजची 14 तारीख आहे. तर ह्याच्यामध्ये साफसफाई करून आपण रिले क्रॉपिंग मेथडमध्ये जे काय पावसात गेलं असेल, अजून पाऊस आहे एक महिना, पण त्याच्या आधीच्या काळात जे काही गेलं असेल तिथे गॅप फिलिंग करतोय. गवत आधी साफ करून घेतोय. आता आंब्याला, अननसाला ऊन आणि जमिनीमध्ये वापसा हे दोन्ही मिळायला लागतंय. तर ते गवत मशीनने कापून त्याच्यावर ऊन जास्तीत जास्त पडेल आणि उन्हामुळे फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी वाढून झाडाच्या काडीचं पोषण होईल. मग त्याच्यावर सावली देणारे हे चिंचेचे फांद्या असतील किंवा खाली गवत असेल, याचं सगळ्याचं आपण नियंत्रण करायचा प्रयत्न करतोय. आणि chop and drop या पद्धतीने इथे ते सगळं बायोमास जे आहे ते बायोमास आपण कन्व्हर्ट करत असतो, म्हणजे त्याचं जागेवर खत कसं होईल याची काळजी घेत असतो. तसे आत्ता तरी दिसताना सगळेच हळदीपासून सगळं छान दिसतंय, कीड नाही आहे, रोग नाही आहे, पण त्याच्यामध्ये गवताचं नियंत्रण करणं आवश्यक असतं. ते गवताचं नियंत्रण आत्ता केलं की काय होतं की गवत खाली पडलं की परत अजून पाऊस आहे, त्या कालावधीमध्ये ते गवत कोवळं असल्यामुळे ते कुजतं आणि गवत कुजलं की त्याचं खतात रूपांतर होतं आणि या वापसा कंडिशनमध्ये जमिनीमधल्या गांडुळांना आच्छादन होतं. आता इथे खाली हळदीच्या बाजूला अननस आहे, मधलं गवत आपण कमी करणार. मधलं गवत कमी झालं की आपोआपच त्या अननसाला, हळदीला आवश्यक तेवढं ऊन मिळणार आणि मातीवरची आच्छादन होऊन गांडुळाची निर्मिती होणार, त्या गांडुळाचं अस्तित्व तयार होणार तिथे. तर हे सगळं केलं की जमिनीची सुपीकता आधी सच्छिद्रता, सच्छिद्रता झाली की सुपीकता आणि सुपीकता झाल्यानंतर उत्पादकता तयार होत असते. या इथे आपण आंबे छाटले, ते त्या छाटलेल्या आंब्याच्या फांद्या सगळ्या खाली पडल्या, त्या पानं खाली पडली, ते झाडं आंब्याची छाटणी करायच्या आधी आपण हळद लावली ती आता हळद पण चांगली वाढली, मध्ये मध्ये वेल वाढलेत. तर आपण ते मधल्या तणांचं नियंत्रण करून chop and drop अशा पद्धतीने निसर्गाचे जे काही घटक आहेत त्या सगळ्या घटकांचा जास्तीत जास्त उपयोग कसा होईल, माती कशी आच्छादली जाईल, मातीचं संवर्धन कसं होईल, याची पूर्वापार चालत आलेल्या ज्या काही रचना आहेत त्याचा वापर करून आपण शेती, शेतजमीन परिसंस्था आणि माती आणि जल हे संवर्धन करायचा प्रयत्न करत असतो. थोडक्यात जल, जंगल, जमीन आणि माझं जेवण आणि मला आवश्यक असणाऱ्या काही घटक निसर्गाच्या मदतीने निसर्गातल्याच रचना तयार करून आपण चांगल्या पद्धतीने आपण छान एक परिसंस्था तयार करू शकतो. ते इथे करायचं गेली काही वर्ष आपण प्रयत्न करतोय.